हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. तर आज आमची कोणती रेसीपी आहे ओळखा बरं. ह्याच्यामध्ये काय आहे तर रताळे आहेत, याच्यामध्ये गूळ आहे, याच्यामध्ये वेलची पूड आहे. तर आज आम्ही काय बनवतोय आई, काय बनवतोय आपण?
आपण आता ह्या रताळ्याच्या घाऱ्या बनवायच्या.
हां, जशा भोपळ्याच्या घाऱ्या असतात तशाच ना रताळ्याच्या.
हां हां तळायच्या.
मग आपण पहिल्यांदा काय काय करून घेतलं सांग बरं.
आता ही गुळ केला बारीक, वेलदोडीची पूड घेतली.
हां, गूळ बारीक करून घेतला, वेलची पूड घेतली, हां उकडून घेतली ना हे.
आता ही रताळ सोलायची. हां, रताळ उकडून घेतली. आता ही रताळ सोलून खिसायची.
हां हां, कारण जरा जरा मध्ये जर कच्चं राहिलेलं असेल तर व्यवस्थित सगळं होतं.
खिस हां, जरा कसं राहिलं खिस खि खिसायची.
हां.
खिसल्यानंतर त्यात गूळ घालायचा, गव्हाचं पीठ घालायचं, थोडंसं मीठ घालायचं, वेलची पावडर घालायची आणि सगळं क ते मळायचं.
हम्म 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 घट्ट मळायचं का पातळ?
घट्ट मग घट्ट मळायचं आणि नंतर मग ते लाटायचं.
बर. हां, आणि पुरीसारखं लाटायचं ना?
लाटल्यावर पुन्हा हां हां पुरीसारखं लाटायचं. वाटी घ्यायची, वाटीनं पुऱ्या काढायच्या आणि नंतर तेलात सोडून तळायचं.
हां हां, बघा आता मग चला आम्ही रेसिपीला स्टार्ट करतो. ही आमची रताळं आम्ही उकडून घेतलेली आहेत. तर मी पहिल्यांदा आता ही रताळं सोलून आम्ही खिसून घेतो. ओके, चला.
हं, ओके.
जरा जराशी बघा कच्ची राहिलेली आहेत, जास्त पण शिजवायची नाही, जास्त पण हे नाही. आता आई सो सोलून घेते आणि मग मी खिसून देते तिला. आता मी आजीला सगळे रताळे सोलून दिले. आता सगळे मी रताळे सोलून दिले आईला, कारण सोलायला येत नव्हते व्यवस्थित तिला, कारण कच्चे थोडे थोडे राहिलेले. मग व्यवस्थित सोलून दिले आणि मग खिसून घेतले. आता काय करायचं आई खिसून?
आता ह्यात गव्हाचं पीठ घालायचं, बसल तेवढंच घालायचं प्रमाणात.
हां, जेवढं बसेल तेवढंच घालायचं. हां
परत गूळ घालायचा, जेवढा आपल्याला गोड पाहिजे तेवढं.
हां, चल मग आता दाखवूया आपण, घेऊया.
हं,
आता पहिल्यांदा आपण पीठ घेऊया.
हं, गव्हाचं पीठ घालायचं.
आजी थोडी विसरली, तिच्या लक्षात पण राहत नाही. पहिल्यांदा अगोदर म्हणले आता गुळ मिक्स करून घेऊया, म्हणजे थोडंसं काय राहिलं असेल गुळामधलं तर ते त्याच्यामध्ये विगरून जाईल. मग आम्ही ते अगोदर मिक्स करून घेतो. मग या दोन्हीच्या मिश्रणामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढं मग पीठ घेता येईल आम्हाला व्यवस्थित. आता हे असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं सगळं.
वेलची पावडर,
हां, घालते. असं सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्येच आता वेलची पावडर आणि मीठ थोडंसं घालूया.
मीठ थोडंसं टाकायचं चवीपुरतं, चवीपुरतं मीठ घालायचं.
मी पण कधी केलेलं नाही आहेत, फर्स्ट टाईमच आता बनवतोय, त्यामुळं मला पण एवढी काय रेसीपी माहीत नाही. तिच्या पण थोडं थोडं लक्षात राहत नाही ना, आता वय झालंय, मग थोडं लक्षात येतं थोडं विसरतं. आता काय घालू याच्यात आई?
यात थोडंसं मीठ घाल, थोडंसं चवीला.
बघू थोडं काय.
बघ
बस.
एवढं, हां एवढंसं मीठ घालायचं चवीनुसार. आणि काय
वेलची पावडर.
आता ह्याच्यातच वेलची पावडर बघ
वेलची पावडर टाक. बस.
बस. आता हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि मग त्याच्यामध्ये सगळं पीठ बसेल तेवढं घालूया ना.
गव्हाचं पीठ घालायचं.
आमचं काही प्रॉपर रेसिपीचं चॅनल नाही आहे बरं का, पण आम्ही आपला प्रयत्न करतोय आजीच्या हातच्या रेसीपी दाखवायच्या. झालं का मिक्स आता सगळं व्यवस्थित?
झालं झालं झालं.
हां, आता काय करायचं
आता आता ह्यात गव्हाचं पीठ घाला.
बघ, मी लागल तसं घे, साईडला ठेवलेलं आहे. बघूया आपण केवढं बसतं ह्याच्यात पीठ. जेवढं मी पीठ दिलं तेवढंच बसलं ना आई, जास्त काय पीठ नाही बसलं. आम्ही थोडेसेच आणलेले रताळे, त्यातले थोडे खाल्ले पण. मग त्याच्यामध्ये जेवढं पीठ बसेल तेवढंच बघूया. आता सॅम्पल आपण करून बघूया कसं होते काय नाही. झाला ना घट्ट गोळा? जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही ना, चपातीसारखं ना.
पातळ नाही.
झालं रेडी. आता आपण काय पुऱ्या लाटून घेऊया.
लाटायचं.
हम्म. पिठाचा गोळा वगैरे दोन गोळे करून घेतले असे आम्ही.
आता हे लाटायचं.
हां, आता काय करायचं आई?
लाटायचं.
हां, पुरीसारखं लाटून घ्यायचं ना.
हं, जरा पातळ करा.
हां हां, असं छान असं लाटून घ्यायचं. आणि इकडं तेल पण आम्ही तापायला ठेवले. आता व्हिडिओ काढेपर्यंत मी थोडंसं तिला लाटायला लावलं, आता मीच लाटून घेते आणि लाटल्यानंतर तुम्हाला मी दाखवते. इकडे अशा छोट्या छोट्या आम्ही पुऱ्या काढून घेतलेल्या आहेत. मी गूळ खिसून घ्यायला पाहिजे होता, ते माझं चुकलं. मी गूळ चिरून घेतला, त्यामुळे असे स्पॉट स्पॉट दिसत आहेत. तुम्ही करताना गूळ खिसूनच घ्या, त्यामुळे व्यवस्थित ह्यात स्मॅश होईल, हे नाही.
हं.
अशा ह्या ग्लासने मी पुऱ्या पाडून घेतल्या आणि एक मोठी चपातीसारखी बनवून घेतलेली आहे. आता ह्याच्या पण अशा ग्लासने पुऱ्या पाडून घेते. आता आईला म्हटलं तळून घे. तेल तापले काय?
तापलंय.
हां, हे बघा, असं टाकलं की वरती आलं म्हणजे तेल व्यवस्थित आपलं तापलेलं आहे. तर आता पहिली पुरी मी टाकून घेते. आता बघूया कशा होत आहेत. गॅस कमी करू का जरा आई?
हं. पातळ झालं.
हे बघा, अशा आम्ही मस्त पुऱ्या आता आईला म्हटलं तू तळून घे आणि मी तुला लाटून देते छान छान अशा.
एखादी एखादी फुगते, एखादी एखादी फुगतच नाही आहे. काय झालं प्रॉब्लेम काय माहिती नाही. ग्लासने पाडून पण बघितलं, ग्लासने जरासं पातळ झालं म्हणून परत मी त्याचे छोटे छोटे गोळे केले आणि परत मग जाडसर लाटल्या थोड्याशा, मग थोड्या थोड्या फुगतायत आता. थोडासा चांगला आलेला प्लॅन, थोडासा फसलेला प्लॅन हा ना आई.
हा.
पण जाऊ दे, खायचं आहे तर आपलं टेस्ट चांगली झाली अशी मतलब आहे का नाही.
होय.
गरम गरम करायचं आणि आता मस्तपैकी खायचं, एन्जॉय करायचं. तुम्ही पण या खायला. तर अशा आमच्या रताळ्याच्या घाऱ्या म्हणा पुऱ्या म्हणा तयार झाल्या ना आई.
झाले की तयार, छान झाले ते.
बघ बरं कशा झाल्यात आपल्या पुऱ्या, मग खाऊन बघ बरं, टेस्ट करून बघ.
छान झाले. गरम आहे का अजून?
नरम आहे का?
गरम आहे का नरम आहे?
थंडवाले घे की.
ते गरमच आहे.
छान झालेत ना?
छान झाले.
मस्त. आम्ही नवीनरेसीपी ट्राय करून बघितलेली फर्स्ट टाईम, पण नरम आहेत बरं का, मस्त छान. व्हिडिओ आवडला असेल तर न कशा आहेत?
एकदम लुसलुशीत आहे, लुसलुशीत आहे.
हां, व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आई? लाईक करा, शेअर करा आणि
पाठवा.
सबस्क्राईब करा.